बरेच लोक मला विचारतात की डॉक्टर, एरंड तेल रोज पिऊ का? मी खरं सांगू का, एरंड तेल रोज पिऊ का असं म्हणण्यापेक्षा त्याची गरज असेल तर जरूर तुम्ही पिऊ शकता. म्हणजे आमवातामधलं ज्यांना संधिवाताचा त्रास आहे, आमवाताचा त्रास आहे, तर त्या आमवातामध्ये सगळ्यात श्रेष्ठ जे आहे ते एरंड तेल सांगितलंय. आणि त्याचा डोस संडास लागण्यासाठी किंवा संडास साफ होण्यासाठी नाही सांगितला, तर तो आमवात बरं करण्यासाठी आहे. आणि त्यामुळे एरंड तेल का घेताय, त्याचा हेतू काय आहे, याच्यानुसार एरंड तेल तुम्ही घेऊ शकताय. पोट साफ होण्यासाठी अगदी 20, 25, 30 मिली एरंड तेल रात्री झोपताना किंवा पहाटे 4 वाजता 5 वाजता घेतलं की 10 वाजेपर्यंत चांगलं पोट साफ होतं. त्यामुळे एरंड तेल घेऊ शकता का? येस, घेऊ शकता. एरंड तेलाने पोट साफ होतं का? येस, पोट साफ होतं. पण त्याची मात्रा जी आहे ती 20-25 ml एवढी लागते, तेव्हा पोट चांगलं साफ होतं. त्यामुळे एरंड तेलाच्या संदर्भात आणखी काही शंका असतील तर जरूर तुम्ही मला विचारू शकता किंवा कमेंट्समध्ये विचारू शकता. मग त्या शंकांचं समाधान करणारा नक्की मी पुढचा व्हिडिओ जो आहे तो करेन. त्यामुळे एरंड तेल रोज नका घेऊ, एरंड तेलाची सवय नका लागू देऊ. कधीतरी पोट साफ होण्यासाठी एरंड तेल नक्की घेऊ शकता.